श्री स्वामी समर्थ. कर्म म्हणजे नेमके काय? कर्म म्हणजे फक्त कृती नव्हे. कर्म म्हणजे आपले विचार, आपले शब्द आणि आपली प्रत्येक कृती. आपण जे विचार करतो, जे बोलतो आणि जे करतो ते सर्व कर्माच्या रूपात आपल्या जीवनात साठत जाते. स्वामी समर्थ सांगतात, मन शुद्ध असेल तर कर्म शुद्ध होते आणि कर्म शुद्ध असेल तर जीवन शुद्ध होते. आपल्या आयुष्यात जे काही घडते, सुख असो वा दुःख, यश असो वा अपयश, ते आपल्या पूर्वीच्या कर्माचे फळ असते. चांगले कर्म केल्यास शांतता, समाधान आणि कृपा मिळते. वाईट कर्म केल्यास दुःख, अशांती आणि अडचणी येतात. पण स्वामी समर्थ आणखी एक मोठे सत्य सांगतात, निष्काम कर्म. फलाची अपेक्षा न ठेवता फक्त कर्तव्य समजून देवाच्या स्मरणात राहून केलेले कर्म आपल्याला मुक्तीच्या मार्गावर नेते. सेवा करणे, मदत करणे, सत्य बोलणे, प्रेमाने वागणे हे सर्व श्रेष्ठ कर्म आहे. स्वामी समर्थ म्हणतात, देव दूर नाही, तो आपल्या कर्मात आहे. म्हणूनच आजपासून आपले विचार पवित्र ठेवा, शब्द मधुर ठेवा आणि कृती धर्माच्या मार्गाने करा. कर्म सुधारले की नशीब आपोआप सुधारते. स्वामी समर्थांची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहो. श्री स्वामी समर्थ.